नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मार्केटचा अपडेट. ठीक आहे, जर आजचं आपण मार्केट पाहिलं, nifty fifty पासून सुरुवात करूया. ओके, nifty fifty आज चांगल्या प्रकारे अपसाइड मुवमेंट दिलेली आहे निफ्टी फिफ्टीने. ठीक आहे, आपण जर पाहिलं निफ्टीमध्ये जवळपास दोनशे पॉईंटची मुवमेंट झाली आहे आणि बँक निफ्टीमध्ये सहाशे पॉईंटची मुवमेंट याच्यामध्ये पाहायला मिळत आहे, राईट. आता याच्यामध्ये आपण आजच्या जर इंट्राडे लेवल्स पाहिल्या, सिम्पल होतं आजचं जे मार्केट होतं, एवढं असं कन्फ्युजिंग नव्हतं, because मागचा जो रेझिस्टन्स होता मागे आपण डिस्कसही केला होता. ठीक आहे, सो त्यासाठी मार्केटच्या लेवल समजण्यासाठी डेली व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला याच्या लेवल सुद्धा समजतील. ठीक आहे, सो यानुसार हा जो रेझिस्टन्स होता तो आज ब्रेक झाला. ओपनिंगला पाहिलं तर पहिलीच कॅन्डल डाऊन आली जसं रेझिस्टन्स वरून, कारण पहिल्या कॅन्डलला कोणताही ट्रेड नसतो. ठीक आहे, मिनिमम दहा ते पंधरा मिनिटं, त्याच्यानंतरचा ट्रेड असतो. सो नंतर इथे ब्रेकआउट दिला, ब्रेकआउट दिल्याच्या नंतर जवळपास शंभर पॉईंटच्या वरची मुवमेंट निफ्टीमध्ये झालेली आहे कॉल साईडला, राईट. म्हणजे आपला कॉल साईडमध्ये ट्रेड असणार अशा वेळेस जेव्हा रेझिस्टन्स ब्रेक होतो. आता याच्या पुढच्या लेवल्स बघूया. जसं आजचं मार्केट बघून, ओके, तर यासाठी निफ्टीला जो रेझिस्टन्स आहे, मागे जर आपण बघितलं एकदा तर ही रेझिस्टन्स झोन आहे. ठीक आहे, चोवीस हजार पाचशे ते चोवीस हजार पाचशे चाळीस हा जो रेझिस्टन्स झोन आहे, या लेवल पासून मार्केट डाऊन येण्याचे चान्सेस सुद्धा थोडे जास्त आहेत अपसाईड पेक्षा. पण जर समजा याच्यावरही मार्केट सस्टेन झालं पंधरा मिनिट किंवा पंधरा मिनिटाचे कॅन्डल, तर मग आपण अपसाईडमध्ये ट्रेड करू शकतो, आणि जर इथून रिव्हर्स दिलं तर डाऊन साईडला आपण ट्रेड करू शकतो. त्यामुळे चोवीस हजार पाचशे ते चोवीस हजार पाचशे चाळीस इथे काय मुवमेंट होते त्यानुसार आपण पुढचा ट्रेड करणार निफ्टीसाठी. ठीक आहे, मग ओपन कुठेही होऊ जा, प्लस ओपन झालं तर आधी वेट करायचा पंधरा मिनिट, पंधरा मिनिटाच्या दोन कॅन्डल मीन्स अर्धा तास. ओके, त्याच्यानंतर इथून मुवमेंट डाऊन आली तर सगळ्यात आधी तर आजच्या क्लोजिंग जवळ येईल आणि त्याच्यानंतर मग पुढची मुवमेंट ठरेल. एक लक्षात घ्यायचंय की मार्केटमध्ये जी मेन किंवा मोठी मुवमेंट असते ती क्लोजिंग लेवलच्या जवळून होते, कधीही आपण जर चेक केलं तर. ठीक आहे, मार्केट समजा वरी ओपन झालं तर ते क्लोजिंगच्या जवळ येतं आणि मग मुवमेंट देतं, किंवा मार्केट खाली ओपन झालं तर आधी क्लोजिंगकडे जाण्याचा प्रयत्न करतं आणि मग मुवमेंट येते. या गोष्टी ज्या आहेत ऑप्शनमध्ये शिकण्यासारख्या, ज्या आपण I hope शिकत असाल, शिकल्या असतील. ठीक आहे, ज्यांना ऑप्शन ट्रेडिंग शिकायचे त्यांनी व्हॉट्सअप करा, तुम्हाला क्लास मिळून जाईल. ठीक आहे. सो इथून आपल्याला काय करायचं, हा रेजिस्टन्स वॉच करायचा आहे आणि सपोर्ट जो आहे तो हा असेल. आता हा जो रेजिस्टन्स होता चोवीस हजार तीनशे साठ तो आता सपोर्टचं काम करेल. सो या लेवलला काय करायचं, सपोर्ट म्हणून काम करायचं, इथून आपल्याला पाहायला मिळेल. ठीक आहे. समजा या सपोर्टच्या खाली मार्केट थोडं जास्त वेळ राहिलं तर डाऊनसाइड मुवमेंट येऊ शकते. ठीक आहे. डेली चार्टवर जर आपण बघितलं तर हा बघा चोवीस हजार पाचशे चाळीस मेन रेजिस्टन्स आहे. ओके, समजा ही लेवल याच्यावरही मार्केट सस्टेन झालं की पुन्हा आपल्याला अपसाईडच्या लेवल्स पाहायला मिळतील. कारण बघा मागे जे आपण बघितलं डाऊन साईड, मग मेन सपोर्टवरून मार्केट सपोर्ट घेतला, त्याच्यानंतर गॅप फिल केलं आणि मार्केट तीन दिवस प्लस आहे, राईट. त्यानुसार हा रेजिस्टन्स ब्रेक होऊ शकतो आणि त्याच्यानंतर चांगले मुव्हमेंट येऊ शकते. nifty fifty मध्ये या लेवल्स आपल्याला चेक करायच्या आहेत. ओके, बँक निफ्टीकडे जाऊया आपण. बँक निफ्टी ज्या लेवल्स आहेत ते आपण बघूया. बँक निफ्टी पण रेजिस्टन्स जवळ होता बघा. आपण जर एक आवरली मध्ये गेलो तर रेजिस्टन्स वरून बँक निफ्टी साईडवेज राहिला आणि त्याच्यानंतर जर आता आपल्याला उद्या कसं काम करायचंय, उद्यासाठी लेवल्स बघूया. ठीक आहे. आता अपसाईडचे चान्सेस, समजा मार्केट इथं इथे कुठेही ओपन झालं आणि जर या लेवलला ब्रेक केलं, जसं जी लेवल आहे बावन्न हजार सातशे साठच्या जवळ, ठीक आहे, सातशे साठ सातशे सत्तर, सो याच्यावरही जर क्लोजिंग दिलं तर अपसाईड ट्रेड करू शकतो आपण, म्हणजे पुढचा ट्रेंड जो आहे तो अपसाईड राहू शकतो. पण जर समजा इथून मोठी रेड कॅन्डल बनली तर डाऊनसाईड मुवमेंट येऊ शकते. महत्वाचं हे आहे की बँक निफ्टीमध्ये अजूनही गॅप जो आहे तो भरलेला नाहीये, निफ्टी मधला गॅप फिल झाला आहे. सो चान्सेस आहे बँक निफ्टी जर खाली आला तर ही लेवल बँक निफ्टीला आली पाहिजे होती जेव्हा निफ्टी डाऊन आला, पण नाही आला. ठीक आहे. सो जर रेजिस्टन्स ब्रेक झाला अपसाईड ट्रेड करायचंय आणि हा जो सपोर्ट आहे तो ब्रेक झाला बावन्न हजार पाचशेच्या जवळ तर आपण डाऊन साईड साठी प्लॅन करू शकता. ओके, सो ही झाली निफ्टीची सिंपल लेवल जे आपल्याला उद्या पाहायची आहे. ठीक आहे. सो याच्यानंतर आपण जे बघितलं मागे, आपण एक स्टॉक जो बऱ्याच दिवसापासून डिस्कस करत होतो रेडिंग्टन, है ना, त्याच्यानंतर क्रसना, हे दोन्ही स्टॉकमध्ये आज चांगल्या प्रकारे मुव्हमेंट झाले. रेडिंग्टन जर आपण चार्टवर पाहिलं, ठीक आहे, सो स्टॉकचे अपडेट पाहि जर पाहिजे असतील तर फ्री टेलिग्राम जॉईन करू शकता. ठीक आहे, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. रेडिंग्टन मध्ये पाच टक्क्याच्या जवळ मुव्हमेंट झाली. जो स्टॉक आपण एकशे नव्वद पासून डिस्कस करत होतो तो दोनशे पाचच्या वर आहे, है ना. स्लो मुवमेंट होतं या स्टॉकमध्ये थोडं, बट यात आपण स्विंगसाठी प्लॅन केला होता, ज्यानुसार स्टॉक हळूहळू चांगल्या प्रकारे काम करत आहे. ओके, मग आता दुसरा एक स्टॉक जो तुम्ही उद्यासाठी इंट्राडेला बघू शकता, ठीक आहे, ज्याचं नाव आहे, जो आपला मागचा एक स्टॉक आहे, ठीक आहे, सियाराम सिल्क म्हणजेच सायसिल, याच्यात एक ब्रेकआउट मुव्हमेंट उद्या पाहायला मिळू शकते. ठीक आहे, आपण जर चार्ट वन डे वर बघितला तर बघा मागे हा स्टॉक आपण इथे घेतला होता या ब्रेकआउटला सातशे वीसच्या वर. ठीक आहे, आणि तो आता चालू आहे आठशे साठ. ज्यांनी ज्यांनी याच्या स्विंग मध्ये ट्रेड केला त्यांना चांगला फायदा झालेला आहे. ठीक आहे, तर आता यामध्ये आपण जर पाहिलं इंट्राडे साठी तर ही जी रेंज आहे, ठीक आहे, तर याच्या सिंपल ट्रेड होईल. आठशे पंच्याहत्तरच्या वर सस्टेन झालं तर हा स्टॉक नऊशे पर्यंत जाऊ शकतो. ठीक आहे, कारण हा स्टॉक फास्ट मुवमेंट देतो, सो याच्यामध्ये नॉर्मल आहे नऊशेला जाणं. ठीक आहे, आणि स्टॉप लॉस जो आहे तो आठशे पन्नास म्हणजे लेवलनुसार, फक्त इथे सस्टेन झालं पाहिजे, त्यानुसार आपण इंट्राडे प्लॅन करू शकता. सो या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा. आणि ज्यांना ज्यांना स्टॉक सिलेक्शन स्टॉक सिलेक्शन कसे करायचे, चार्ट कसा रीड करायचा, इंट्राडे मध्ये कसं काम करायचंय, या सगळ्या गोष्टी शिकायच्या असतील तर आपली बॅच चालू होत आहे, लाईव्ह मार्केट बॅच ऑनलाईन. ठीक आहे, सो ज्यांना ज्यांना जॉईन करायचंय त्यांनी लवकर खाली व्हॉट्सअप करा, तुम्हाला क्लास डिटेल्स मिळून जाईल. लिंक जी आहे व्हॉट्सअपची ते डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्याच्यावर डायरेक्ट तुम्ही क्लास डिटेल्स म्हणून व्हॉट्सअप करा. ठीक आहे, तुम्हाला क्लासची डिटेल्स मिळेल. आणि फ्री ग्रुपही जॉईन करा ज्याच्यावर तुम्हाला स्टॉक अपडेट्स, मार्केट अपडेट्स मिळत जातात. ठीक आहे मित्रांनो, सो हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याच्याबद्दल धन्यवाद. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.